तर नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांची आवडती आणि लाडकी मालिका तुला शिकवीन चांगलाच धडा आता ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, पण त्याच्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, अधिपती, अक्षरा, भुवनेश्वरी, चारुहस सर आणि सगळ्यांचीच भूमिका तुमच्या सगळ्यांना खूप आवडत होती. पण त्याच्यानंतर मात्र काही लोकांना ही मालिका लय खटकायला लागली, कारण की ह्या मालिकेमध्ये जो काही शिक्षणाचा तिरस्कार दाखवला, भुवनेश्वरीचं वर्चस्व दाखवलं, त्याच्यामुळे ही बंद करून टाका असं कित्येक प्रेक्षकांचं म्हणणं देखील आहे. पण तरी देखील आता काही जरी झालं तरी ही मालिका अजूनपर्यंत संपलेली नाही आहे. पण आता मित्रांनो, ही मालिका लवकरच तुमचा निरोप घेणार आहे, कारण की तुम्ही पाहिलंच आहे झी मराठीवरती आता दोन सिरियलची एंट्री झालेली आहे, शिवा आणि पारू. आता सोबतच तुम्हाला हिटलर एक नवीन मालिका पाहायला भेटेल. आणि मित्रांनो, आता दुसरं तिसरं कोणी नसून तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका बंद झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला ती मालिका पाहायला भेटेल. तर मित्रांनो, नवीन चालू झालेल्या मालिकेंपैकी तुम्हाला कोणती मालिका आवडत होती हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका बंद व्हायला पाहिजे का नाही हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील भागांमध्ये, तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या बातम्या ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.